इथं मी पाणी गरम ठेवलेलं आहे गरजेनुसार. आता याच्यामध्ये मी भाजणीचं पीठ गाळून घेतलेलं आहे. जवळपास हे 2 किलो पीठ आहे भाजणीचं. भाजणी कशी करायची ही रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे यूट्यूबवरती, माझ्या चॅनलवरती, ती तुम्ही बघू शकता. पाणी गरम होईपर्यंत आता आपल्याला काही बेसिक मसाले आपल्याला या भाजणीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. तीळ घेतलेली आहे 1 वाटी टाकून घेतले. ओवा घेतलेला आहे, टाकून घ्यायचे आहे. हिंग घेतलेला आहे, टाकून घ्यायचा आहे. लाल चटणी घेतलेली आहे बघा, हे पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हळद घेतलेली आहे, ती पण टाकून घ्यायची आहे. चकली मसाला घेतलेला आहे, हा पण आता आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मीठ घेतलेलं आहे, हे पण टाकून घ्यायचं आहे. पाणी गरम झालेलं आहे, उकळी फुटली पाण्याला. अशा पद्धतीने पाणी गरम करून घ्यायचं आहे. तेल घेतलेलं आहे मोहन देण्यासाठी. आता याला आपण गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम करून घेतलेले आहे, आता मोहन देऊन घ्यायचं आहे या पिठाला. तेल टाकून घेतलेलं आहे.
हाताने मिक्स करून घेऊ. आता सर्व व्यवस्थित हाताने अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. दोघी हाताने असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व तेल व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असा लाडू बांधला गेला पाहिजे पिठाचा, तेव्हाच चकली छान येते मस्तपैकी. हे बघा, अशा पद्धतीने तेलाचं मोहन आपल्याला देऊन घ्यायचं आहे. आता हे पीठ मिक्स करून झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला आता जे गरम पाणी केलेले आहे ते आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे. लागता लागता पाणी टाकायचं थोडं थोडं करून, जेवढी गरज आहे तेवढीच टाकायचं आहे आपल्याला. पाणी गरम असल्यामुळे मी थोडंसं चमच्यानेच पीठ मिक्स करते. भाजणीचं पीठ आहे म्हणून ते खुलतं खूप पाणी टाकून. पाणी गरम करताना जास्तीचंच पाणी गरम करायचं आहे आपल्याला. थोडं थंड होऊ देऊ, मग या पिठाला आपण हाताने मिक्स करणार आहोत. इथं पीठ थंड झालेलं आहे बऱ्यापैकी, तर हाताने याला मिक्स करायचं आहे आपल्याला. याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ जास्तीचं आहे, गोळा केला की तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने हे पीठ मी भिजून घेतलेलं आहे इथं बघा. आता 15 ते 20 मिनिटं ह्या पिठाला असंच राहू द्यायचं आहे आणि मग याच्या आपल्याला चकल्या करून घ्यायच्या आहेत. हाताला थोडं तेल लावून घेते आणि आता याचा एक गोळा तयार करून आपल्याला या सोऱ्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. याच्यात एक गोळा घेते बघा.
गोळा टाकून घेतलेला आहे याच्यामध्ये. अजून त्याच्यामध्ये पीठ मावेल. अशा पद्धतीने आपल्याला पिठाचे गोळे असे करून घ्यायचे आहेत आणि सोऱ्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने त्या सोऱ्याला पॅक करून घ्यायचं आहे. इथं आता हा सोऱ्या पॅक करून झालेला आहे. बघा, अशा पद्धतीने पॅक करून झालेला आहे. आता आपल्याला चकल्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला चकल्या करून घ्यायच्या आहेत. पिठाचं योग्य प्रमाण, पाण्याचं योग्य प्रमाण राहिलं की चकली खूप छान बनते मस्तपैकी. हे बघा, अशा पद्धतीने काटेरी चकली आपल्याला इथं बनवून घ्यायची आहे मस्त. बघा, एवढीशी तुटत नाहीये चकली. अशा पद्धतीने आपल्याला चकल्या सर्व अशा बनवून घ्यायच्या आहेत. बनवून घेण्यानंतर या चकलींना आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला इथं चकल्या बनवायच्या आहेत मस्त. हे बघा, किती छान चकली झालेली आहे मस्तपैकी काटेरी, अजिबात न तुटणारी. बघा, हाताने सुद्धा हे होतंय. इथं मी आता अशा पद्धतीने चकल्या करून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने मी इथं ह्या चकल्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. इथं आता गॅस चालू करून घ्यायचा आहे आपल्याला. कढाई ठेवून घेतलेली आहे. आता तेल टाकून घेऊ. तेल गरम होऊ द्यायचं आहे. इथं मी चकल्या करून घेतलेल्या आहेत मस्तपैकी. बघा, तेल तपलेलं इथं आता आपल्याला चकल्या सोडून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. एक एक करून मी आता चकली टाकून घेणार आहे. बघा किती हाताने सुद्धा अशी इझी उचलली जाते चकली. बघा अशा पद्धतीने आपल्याला तेलामध्ये चकली सोडायची. हे बघा, हे बघा चकली आता आपोआप वरती यायला सुरुवात झालेली आहे. बघा बघा कशा आपोआप वरती आल्या ह्या चकल्या मस्त. अशी चकली वरती आली पाहिजे मस्तपैकी. बघा आलटी पलटी करून घ्यायची आहे मस्तपैकी. बघा अशा पद्धतीने इथे मी चकल्या तळून घेतलेल्या आहेत. आता मस्तपैकी कुरकुरीत खणखण आवाज येतोय याचा. हे बघा.
या थोड्या आता इथं अशा या कच्च्या दिसत आहेत, परत थोडंसं फ्राय करून घेऊ. काढून घेऊ. आता झालेल्या आहे चकल्या तळून. हे बघा, अशा खरपूस तळून घ्यायच्या आहे मस्तपैकी. आता ह्या ज्या तयार केलेल्या आहे या तेलामध्ये टाकून घ्यायच्या आहे एक एक करून. अजिबात चकली तुटत नाही. आलटीपलटी करत राहायचं. गॅस मंदच ठेवायचा आहे. मंद आचेवरती चकल्या तळायच्या आहेत आपल्याला सर्व. बघा, अशा पद्धतीने मी इथं सर्व चकल्या करून घेतलेल्या आहे आणि तळून घेतलेल्या आहे चकल्या मस्तपैकी.